हाय, मी आशा आणि आम्ही आता निघालो आहोत केरळ दर्शनला. केरळमधलं आम्ही पद्मनाभ मंदिर पाहणार आहोत आणि सकाळीच आज आम्ही पोहोचलो आहोत त्रिवेंद्रमला. मस्त फ्रेश झालो आणि आता चाललोय आम्ही पद्मनाभ मंदिराच्या व्हिजिटला. ये हाय सगळ्यांना, नाव सांगा. वाडेकर मॅडम. वाडेकर काका, तुमचं पहिलं नाव सांगा. रत्नाकर काका. इंदू मॅडम हे आहेत, नाव सांगा. विश्वरत्न काका. विश्वरत्न बघा, <laughs> विश्वाचा डोलारा सांभाळायलाच आम्ही आता जो आहे भगवान विष्णू त्याचं दर्शन घ्यायला निघालो आहोत. इथे आहेत मिस्टर अँड मिसेस यादव, हे आहेत आपले शिक्षण अधिकारी पुणे महानगरपालिकेमध्ये आणि आता झालेले आहेत निवृत्त. यादव काका, तुमचं नाव सांगा. मॅडम, तुमचं नाव? शोभा मॅडम. या आहेत आमची मैत्रीण कल्पना मॅडम. या इथे आहेत Suvarna madam. Say hi. Sunanda madam. Sunanda madam मस्त उन्हातून छान हाय करतायत. या ठिकाणी आहेत शालिनी मॅडम. इथे आहेत आमच्या नलिनी मॅडम. मॅडम नाव सांगा. नवीन मॅडम. अलकनंदा मॅडम. पहिलं नाव सांगा. मंदा मॅडम. Sulabha madam. Kranti madam. या आहेत आमच्या सुहासिनी मॅडम गुजरात ट्रिपच्या. या आहेत स्वाती मॅडम. या आहेत वंदना मॅडम आणि नैना मॅडम. आणि हा आमचा गुजरात ट्रिपचा नवनाथ दादा. ये. आणि ही छान बस आहे बघा, मस्तपैकी ट्रान्सपरंट आहेत आणि या बसला पडदेच नाहीत मस्तपैकी. आणि सगळा नजारा दोन्हीकडून दिसतो बघा या बसमधून. मस्तपैकी बघा बसमधून क्या नजारा आहे, वाव. सगळेजण आज छान छान फ्रेश झालेले आहेत मस्तपैकी. सकाळी जस्ट नाश्ता केला आणि हॉटेल चिराग इन मध्ये आम्ही मस्तपैकी फ्रेश होऊन आता निघालो आहोत विष्णूच्या दर्शनासाठी. या विनीता मॅडम, या सुनीता मॅडम, या माझ्याच नावाच्या आशा कापसे मॅडम आणि इथे मिस्टर कापसे. परत एकदा नलिनी मॅडमचे मिस्टर शांताराम बुराडे आणि हे आमचे फेवरेट आजोबा. आजोबांबरोबर आजी नाहीयेत, त्यामुळे आजींना आम्ही इथे कुठेतरी मिस करतोय. आजी हाय, आम्ही निघालोय कुठे सांगा बरं आजी?
हॅलो, गाडी चालवते, गाडी
गाडी चक्रधर. आणि इथे श्रीकांत दादा आहे आमचा गुजरातचा श्रीकांत दादा, श्रीकांत दादा, श्रीकांत दादा. ये गुजरात ट्रिपचा आमचा श्रीकांत दादा यावेळेला रामेश्वर ग्रुपला पण आहे. हे आहेत आमचे चक्रधर. मस्तपैकी आम्हाला 5 दिवस फिरवून आणणार आहे.
5 दिवस बघा. ते बघा, आता बीचला जाणार आहे आपण. ते बघ, बाहेरचं बघ ना.
वाव, मस्त नजारा.
नवीन आता.
मस्त. आशा मॅडम, इकडे बघा आशा मॅडम.
आशा मॅडम, आमच्या साहेब.
ओ सर, करा ना हाय. मस्त मज्जा करायची सर, शांत नाही बसायचं.
बसवायला लागले त्यांना, म्हणायला लाव काहीतरी.